उंब्रज हद्दीत पाटण पंढरपूर राज्यमार्ग खचला, तात्काळ डागडुजी करून दिलासा देण्याची वाहनधारकातून मागणी. कराड तालुक्यातील उंब्रज परिसरात गत दोन दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पाटण पंढरपूर राज्यमार्ग एका ठिकाणी खचल्यामुळे भली मोठी चर पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
सकाळपासून दोन ते तीन दुचाकीस्वार सदर ठिकाणी पडून जखमी झाल्याचं येथील नागरिक सांगतात. तरी सार्वजनिक बांधकाम विभागानं सदर ठिकाणची तात्काळ डागडुजी करून भविष्यातील गंभीर दुर्घटना टाळावी आणि वाहनधारकांना दिलासा द्यावा, अशी मागणी वाहनधारक करत आहेत.
तर मित्रांनो, आज आपण उभे आहोत पाटण पंढरपूर राजमार्गावर उंब्रजच्या हद्दीमध्ये. आज गत दोन दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे अचानकपणे चर पडली आहे, इथं रस्ता खचलेला आहे आणि सकाळपासून बरेचसेच दुचाकीस्वार या चरीमध्ये पडून जखमी झालेले आहेत. अनेक चारचाकी गाड्यांचं नुकसान झालेलं आहे. तरी पीडब्ल्यू डीनं ताबडतोब इथं लक्ष घालावं आणि हे चर बुजवावी, अन्यथा एखादा गंभीर अपघात इथे होऊ शकतो. पीडब्ल्यू डीने याची दखल घ्यावी. पहा गाड्याची काय परिस्थिती होते, इथे येत आहेत गाड्या आदळत आहेत. तरी पीडब्ल्यू डीच्या संबंधित अधिकाऱ्यांनी यामध्ये लक्ष घालून ही चर त्वरित बुजवावी आणि प्रवाशांना दिलासा द्यावा. इथला धोक्याची कागदी तलवार संपवावी, टाळावी, ही नम्र विनंती. नमस्कार.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.